तरुणाने उचललं टोकाचं पाऊल. सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. प्रेम प्रकरणातून एका 24 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने एक पत्र लिहून ठेवलं आहे. या पत्रात त्याने लिहिले आहे की, मला तू फसवलं, तुझ्यामुळे मी फसलो, असं लिहित त्याने टोकाचं पाऊल उचललं. गळफास घेतलेल्या तरुणाचे नाव उज्ज्वल अरुण साबळे, राहणार कोर्ट कॉलनी, कंबर तलाव, सोलापूर, विजयपूर रोड, सोलापूर असे आहे. या घटनेने त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. उज्ज्वलचे एका तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. प्रेमसंबंधातून उज्ज्वलला नैराश्य आले होते. अनेक दिवसापासून उज्ज्वल साबळे हा चिडचिड करत होता. उज्ज्वलने राहत्या घरात सिलिंगच्या हुकला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर शेजारच्या मदतीने उज्ज्वलला खाली उतरवून खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत उशीर झालेला होता. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेने उज्ज्वलच्या कुटुंबाला धक्काच बसला आहे.